आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. खासदार धैर्यशील माने यांचा विजय निश्चित. इचलकरंजीमधून खासदार माने यांना सर्वात जास्त लीड असेल, आमदार प्रकाश आवाडे यांचं प्रतिपादन. ताराराणी पक्षाच्या माध्यमातून आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहील. गतवेळीपेक्षा अधिकचं मताधिक्य इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून देण्यासाठी आम्ही झटू. निश्चित रहा, विजय आपला आहे, असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांना दिला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी सोमवारी इचलकरंजीत ताराराणी पक्ष कार्यालयात येऊन आमदार प्रकाश आवाडे व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या वतीने इचलकरंजी, शिरोळ आणि हातकणंगले या तीन मतदारसंघांबरोबर सर्वच ठिकाणी ताराराणीच्या कार्यकर्त्यांची फौज आम्ही उभी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला शब्द आम्ही पाळण्यासाठी ही फौज तुमच्या पाठीशी उभी करू, असा विश्वास दिला. वेगवेगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा गतिमान केली असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार धैर्यशील माने यांनी आमदार आवाडे यांच्या सहकार्याबद्दल आभार मानत महायुतीचा उमेदवार अधिक मतांनी कसा विजयी होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असं आवाहन केलं. यावेळी ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, नरसिंह पारीख, सौ उर्मिला गायकवाड, सपना भिसे, प्रकाश पाटील, सर्जेराव पाटील, रवी लोहार, महेश ठोके, रवी रजपुते, संतोष शेळके, जीवन बर्गे, श्रीरंग खवरे, एम के कांबळे, अविनाश कांबळे, शैलेश गोरे, सुभाष जाधव, रमेश पाटील, बंडोपंत लाड, राजू देसाई आदींसह ताराराणीचे पदाधिकारी व आवाडे समर्थक उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.